आपण आलोय शिंपल्या काढायला, तर इकडे ना खाली शिंपल्या पडल्यात अशी वार्ता आली कानावर. सो रोशनने मी शिंपल्या काढू आलेलो, एक्सपिरियन्स नाही आहे जास्त. तो तिकडे रेवा दिसतोय, इकडे पाणी अजून जास्त आहे वाटतं आणि आपल्याला अंदाज नाही इकडे किती पाणी असतं काय वगैरे. पहिल्यांदाच आलो इकडे, तिकडे जाऊया रेव्याकडे.
हातान नको, काची असतील.
नाही मी बघतोय तरी, तू घाबरू नको. हात कोणाचो फाटत माझो ना, मग गपच.
तुझो. हां.
नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो संध्याकाळचे 4 वाजायला आलेत आणि आपण खाडीमध्ये आलोय खास कामासाठी. रोशन काय प्लॅन आहे?
बोल. हे मुळं.
<laughs> आपण आलोय शिंपल्या काढायला, तर इकडे ना खाली शिंपल्या पडल्यात अशी वार्ता आली कानावर. सो रोशनने मी शिंपल्या काढू आलेलो, एक्सपिरियन्स नाही आहे जास्त, माका पण हाय थोडंसं, पण एकदम असो भारीतलो नाही आहे. तर आधी जाऊया स्पॉटवरती, तिकडे बघूया नक्की तिकडेच आहे का ते स्पॉट आणि तिकडे बघूया शिंपल्या सापडतात काय. रोशन याच्या अगोदर शिंपल्या बिंपल्या काढलं की कधी नाही ना?
नाही. नाही.
चल आज दाखवतो का शिंपल्या कसे काढतात. आणि आम्ही खालते आलो ना, तिथे जागा अशी आहे, तर काय कर रोशन माहिती आहे काय, हे आहे ना नाही नाही नाही, हे झाडं आहेत ना, झाडाशी वाकडी करणे पाहिजे, मग तू बरोबर येणार.
ह्याच्यात ना आता पेचीतच जातोय. माझी होडी तिथं काय करताय?
तुझी वडी आहे तू सरळ. एक नंबर वाटतंय इकडे ना. आपण पावसाळ्यात मासे पकडायला येतो झुल्याने, माहिती असेल तुम्हाला. तर इकडे खालती येतो आपण. आणि आता कसं वाटतंय बघा उन्हाळ्यात, खूपच भारी, म्हणजे म्हणजे एकदम नवीन जागा वाटते, खूपच भारी. असं वाटत नाही इकडे आपण येतो पावसाळ्यात. तर इकडेच खाली ना खाडी आहे, म्हणजे जैतापूरची खाडी आहे, जी राजापूरची अर्जुना नदी येते ना ती, तर तिकडेच जायचं आहे आपल्याला. रोशन तुका कुर्ल्याचा बे दाखवते तोपर्यंत इकडं.
आता काय समोर
खोदलंस तर खोदलंस रे.
बघ तिथं समोर.
समोर दिसतंय खेकड्याचा बीळ, त्याच्यात खेकडा असेल
नाही नाही.
नसेल, खास नाही आहे. चला इकडे आपण मासे पकडायला ना रात्री मासे भेटतील, पण काय भेटतील माहिती आहे काय, खर्च्या बिरच्या भेटतील जास्त, आणि काय म्हणण्याची पिल्लं वगैरे दिसली तर, किंवा गुंजी वगैरे.
हे ते खर्चे जास्त खर्चे.
तर आपण कधी उन्हाळ्यात येत नाही मासे पकडायला. आणि इकडे बीळ फोडतात पण मला वाटतं हे बीळ कोणीतरी फोडलंय खेकड्याचं. इकडे खेकडे असतात. आपला मेन टार्गेट खेकडा नाहीच आहे रोशन, आपला टार्गेट आहे शिंपल्या. तर कसल्या शिंपल्या ते माहीत नाही मला, पण काळ्यावाले असतील बहुतेक, कारण आपल्या खाडीत वरती ना काळ्यावाल्या शिंपल्या पडतात. तर आपण गेल्या वर्षी मामांकडे गेलो होतो काढायला शिंपल्या, म्हणजे ब्लॅकवाल्या होत्या ना काळ्यावाल्या. आणि केव्हा गेलो होतो, जेव्हा पाऊस चालू होणार होता, आणि गेलो आणि पाऊस पडला, काढायलाच भेटले नाही शिंपले.
तर अजून पाणी ना खाली जास्त गेलं नाही आहे, अजून तास साधारण अजून 1.5-2 तास आहेत पूर्ण लो टाईड व्हायला. तो तिकडे रेवा दिसतोय, इकडे पाणी अजून जास्त आहे वाटतं आणि आपल्याला अंदाज नाही इकडे किती पाणी असतं काय वगैरे. पहिल्यांदाच आलो इकडे, तिकडे जाऊया रेव्याकडे. एकदम जबरदस्त खाडीपात्र आहे, म्हणजे आपल्या नदीचं तोंड मिळतं इथे येऊन.
नाही त्याच्यात नाही तर बोट नेऊन देत कोणतरी.
<laughs> खेकडा असतो त्याच्यात 7.5 किलोचा असतो, पण परत
आपण कुर्ले पकडून नाही आलेले हो.
माहीत आहे. बघूया थोड्या वेळानं, आधी कुर्ली तो बघूया पहिली. कुर्ली भेटलेली कशी भारी असता बघ, हात घालून बघ, चावता काय मग कळत चावली की.
आपला वाळत नाही ना.
रोशन इकडंच मुळत ह्यो सापडलो काय मुद्देमाल साधारण साधारण. हा बघा खेकडा कसला चालतोय.
अरे चावतात पण लय बेकार.
मग तर इकडे ना मला नाही वाटत लोकांनी मुळे ठेवले असते, शिंपल्या ठेवल्यात, वाट लावलाय पूर्ण.
हो वाटत तर आहे नाही
बघा पूर्ण रेव्याची वाट लावली आहे. खवणून सगळा खवणला नाही रे लोकांनी वाटता.
सगळं.
होय आपल्या मुळं नाही भेटणार वाटतं. इकडे ना पायाने ढवळलंय थोडंसं, तर बघूया इकडे एखादा तरी येतोय काय. मनोबल तुटत नाही तर काय रोशन, बाकी तुटला तर चालत काय, पण मनोबल तुटता का म्हणा हे नाही.
हा इंड आणू का होती इंड.
<laughs> काय
हा बारका बारका मासं उचलले असते. हो खाल्लेले आहे की.
मुळं खाय
होय
खाल्लेलं नको रोशन आपल्याकडे.
हो बाई दोन
रोशनला एक मुळा भेटला, दाखव. हे बारीक अजून मोठं नाही झालं वाटतं रोशन.
बारीक. हा
हे पण चालते आपल्या, म्हणजे हत हत मित्रांनो दोन मुळं सापडलं पण छोटं शिंपलं.
म्हणजे मोठं अजून खाली असतील हातान खाऊ ना.
थांब इकडं बघते हितुकाला बघ लगेच. शेतका पकडलेलंस तू झुल्यान झुलान तो तर जिथे चाळवलं ना तिकडे मासे येतात.
होय हा
इकडे पण हे बघा शेतकं येतात. हो बघ भेटलो, हो मस्त आहे, हो बघ. हा ही साईज मस्त आहे मित्रांनो, हा बघा हा मोठा आहे. म्हणजे भेटतात मुळे पण जरा ते का मेहनत करू लागत. हो बघा म्हणजे रोशन काढूक लागलो मुळं आईच्या गावात. इकडे ना जास्त प्रमाणात नाही आहेत. आपण खाली तिकडे गेलो होतो ना मामांकडे, तिकडे खूप प्रमाणात होते, इकडे जास्त नाहीत वाटतं.
ते शिकले
रोशन तरी बघताय तो खवणून खवणून हा पायान बियान खै लागतात का हाताक बिताक. आणि मला वाटतं आतमध्ये असतील, इकडे आतमध्ये असतील थोडेसे.
मध्ये मोठं असते.
आतमध्ये मोठे असतील.
होय
थोड्या वेळानं पाणी आटेल ना मग आतमध्ये बघूया.
तू पाणी हलवू नको रे.
हा काम डेंजर आहे. बघा काच मिळाली <laughs> रोशनला. रोशन मेला पाय कापलं असतं, मेलं असतंच.
नाही रे मित्रांनो, इथे ना खूप मेहनत घेतली मी, पण मुळा काय दिसत नाही. हा पांढरा काहीतरी दिसता. हा एक मुळं भेटलो रोशन, छोटं तरी पण मोठं नाही मुळं. म्हणजे आहेत मुळे मित्रांनो, पण छोटे आहेत. थांब थांब, माका गाडी सुटले रोशन. प्रोफेशनल काम करण्यापेक्षा ना ही कामं करायला मजा येते. धर दाखवतो तुका गंमत, तिकडे चल.
थांब जरा इथं बघतोय.
इथं नाही, बिना पाण्याच्या इथं चल.
हा तिथं नंतर बघू.
बिना पाण्याच्या इथं खवन. हो बघ रोशन, तरी सापडतायत मित्रांनो.
ते
हे बघा, हे असं करायचं हातान आणि असं.
हे बघ.
हा इकडे बघ, हा रोशन
हा तिकडं माका
सापडलाय. हा बघ रोशन, अभी तो पिशवी काढना पडेगा मेरे को लगता है.
वाटत. हे बघ.
होय ना?
हो तिथे
हा असा कर, असा बघ असा, म्हणजे आपण शेळवा काढतो ना तशी काढू खोई माका वाटतं रोशन. हात बीत हे कापत बघ फक्त. छोटे आहेत मित्रांनो, हे बघा.
बारकत पण चालतील. हो चल जाएगा, चल जाएगा.
हे बघा छोटे पण आहेत खूप छोटे जास्त आहेत.
एवढं छोटं नको रे, फक्त माझ्याकडे तेवढं भेटू नको बघ. हो चालेल ना?
हो बघ केवढो.
हो चालेल ना?
हा हो बघ केवढो. हे काढ आपली पिशवी काढ, पिशवी बॅगेत ना, कॅरी बॅग काढ. बरोबर असा खनोच असता रोशन. अरे तुका सांगितलंय तरी असा खनोचा तुका वाटला पक्का.
तर
हो हो बघ मग,
माका वाटतं सुक्याकच खवन तर पिशवी
हो बघ मग, हो घे धर. भेटत आत्ता भेटती. एवढा मी रोशनान खणलेल ना तिकडपर्यंत वाव नाही काढू.
मग इथं आला भागात पटकन फोन कर, पिशवी घेऊन येऊ का?
की गोंताले क्या. आणि संध्याकाळपर्यंत हात नाही कापलं बस. आणि ती बघा मंडळी येते या कोणतरी, ती मुळेच काढू घेत आहे.
हा हे बघ, असा हात फाटलं असतं.
दाखव हे बघा, नाहीतर हात फाटतील ना. बघा हो बेकार सीन आहे.
हे बघ,
हे बघा इकडं नक्कीच हात फाटतील मित्रांनो. तर काय सीन माहिती आहे, होय आपण चप्पल ठेवले तिकडे, आणि इकडे बघाल तर काचा आहेत मध्ये मध्ये वाहत आलेल्या किंवा पडलेल्या इकडे तिकडे.
हात का पाय पण फाटतील. हा बघ ह्याच्यात येस तिकडे करत काय
असो डबरो मारत असता रोशन, तुका माहिती आहे. आणि मी जेवढ्या पण काचा बघितल्या ना त्यांना धार नव्हती, म्हणजे वाहत आल्या ना त्याच्यामुळे बोथट झाल्या धारा. सगळ्याच काचांना धार नसतील असा विषय नाही आहे, काही काही जणांना नसेल तर ही जुनी काच असेल कदाचित मे बी. मला वाटलं ते काका मुळे काढायला आलेत, पण नाही, ते वरती चाललेत, खाली गेलेले ते.
हात फाटणारच माका वाटतंय.
होडीने मस्त एक नंबर होडी होती छोटी. रोशन काढ तू, भरपूर काढायचे आपल्या रपारप. बेल्टी बघ ना, बेल्टी जा, बेल्टीने नादखुळा काम होईल. बेल्टी बघ जा, नारळ नारळ नाहीत ना, बेल्टी बघ, शोध कडेन बघ काहीतरी गाळावर बेल्टी असतील.
नारळ बघ इथं. थांब, हे बघ
मुळं भेटतात ना, पण बेल्टे नसा केलं तर तुका नादखुळा काम दाखवतोय. एक नंबर.
सोपरे सोड मी. हे बघ केवढं मुळे जमवतंय बघ. हे बघ,
च्या मित्रांनो चुकला माझा, करवंटी अनुभव होती. हा करवंटी कशा घ्या, हा भेटला, हा चालत, हा बघ असला पाहिजे रोशन, हा काम करीत
हे बघ. आणि हे पण काम करतील. हे बघ हे.
म्हणूनच ह्या घे. हा बघ असा करायचा, दाखवू तुका.
हा दाखव.
हा बघ बेल्टेन कसा उकारता रे, ना उकरत नाही. मुळं बघा तू रोशन,
फक्त व्यक्तीने ना ते नदीत आठवते आता. थांब बांध घालते वरतीने.
च्या आईला एक पण मुळं नाही आलो रोशन. इकडं नाहीत रोशन, इथं या खालच्या पट्ट्यात मुळत. इथं आपण काढलेलं ना, हा इकडं मुळत, हा इकडं बघ.
हा
खवन शाबास शाबास. पाणी आटो खावा मग बरोबर भेटलं असतं वाटतं.
वाटतंय मग आपण असं उपटून जाऊया खड्डा मारून.
नाही काय पण होऊ दे रोशन, थोडं तरी मुळं नेऊया आपण.
हां
तुका अर्ध थोडं माका थोडं खवणून असं आडतीड खवणून का होईना, प्रोफेशनल नसल्या तरी आम्ही
होय होय अरे पहिलंच कशी हे आहे रे, प्रॅक्टिस आहे.
नाही. रोशन कसा माहिती आहे, आईला काचा लय बेकार आहेत मध्ये मध्ये. हो मुळं रोशन तुका दिसलो नाही मोठो काय काय तू.
अरे हो मी असंच ठेवलेलो होतो, तुझं लक्ष आहे काय बघू.
<laughs> रोशन नाही मी बघतोय तरी, तू घाबरू नको.
हातान नको, काची असतील
हात कोणाचो फाटत माझो ना, मग गप बस जरा.
तुझो. हां नको, पण माका मग गाडी नेऊक लागल.
रोशन मुळं येत नाही अजून, खाली असती माका वाटतं बघतोय.
खाली मोठं असतील हा. चाळणी नाही आहे हात तुझं.
ह्याच्यात बघूया, नाही आलो. ह्याच्यात बघूया, हो आलो एक एक आला. तर ह्या शिंपल्यांमध्ये ना तसऱ्यापेक्षा मांस मोठं असतं आणि तिसऱ्या असतात ना त्या टेस्टी खूप असतात ह्या मुळ्यांपेक्षा. तर शेत आपण हे केलं ना, ढवळलं ना, तर इकडे पण मासे येतात, शेतकं येतात. ही बघा शेतकांची पिल्लं येतात बरीचशी खूप. हा बघा इकडे मोठे मुळे आहेत. हे बघ रोशन, हा बघ केवढा भेटला.
हां इथं माका बारको भेटलं रे.
हा बघ एक, हा बघ एक, हा बघ एक, दोन भेटले ह्याच्यात. मी ढवळलं ना
मग वाटतं जास्त खणूचा नाही आहे.
वरच्यावर ढवळूचा फक्त, ते दोन भेटले. आणि इकडे बघा पाणी किती पटापट आटतंय बघा, म्हणजे पाणी खाली जाते पटापट. तर आता लोटाड होईल थोड्याच वेळात पूर्ण, आणि त्याच्यानंतर परत पाणी भरायला लागेल. तर आपल्याला थोड्या वेळाने कल्टी मारायला लागेल. पाणी भरायला लागलं ना की म्हणजे काळोख होईल तोपर्यंत. रोशन हातान नको, इथं इथं रोशन होतं, इकडं होतं, तू नको तिकडे जातोस.
हातान तू फेकलेस ना व. थांब खय
रोशन हे तिकडं नाही, इकडं इकडं ह्याच्यात होतं मगाशी, ह्याच्यातनं बरंच काढलेलं आपण.
हो रे,
बेल्ट आणि होती रोशन
मी तुझ्याकडे दिलेला फेकलेस तू.
नाही तर कर नाही, इकडं नाहीत वाटतं, आतच मुळं वाटतं. अच्छा रोशनची मेहनत सगळी वाया गेली. हे दगड बघा असे भारी भारी सापडत आहेत, एक नंबर कलर खतरनाक आहे. फिश टँकमध्ये वगैरे ठेवायला मस्त आहेत. रोशन किती पकडले मुळे?
हा
साधारण दोघांनी सार करू कोय तेवढे तरी काढ, कळला?
हा काय
हे बघा एवढे शिंपले काढलेत रोशनने आणि मी.
तो बघ एक भेटलो, तो काय आलो बाहेर, तो बघ मोठो, बघ हो बघ.
लक्षात काय तोच ना, हो एक घे.
मग दोन भेटला, अजून तीन असतील, तीन असतील अजून रोशन.
लक्षात आहे हा,
शाबास.
कारण माझं लक्ष नाही आहे. हो, सोडून फायदा नाही रे बा. ठीक आहे.
बघ कसलं आलो. बघ एकच रोशन, एकच मग असं बघायचं रोशन, असा करायचा आणि बघायचा. बेल्टेन कसं भारी आहे. मगाशी आपण ही वाळू चाळली ना, आता बघा दिसायला लागली. 1 2 3, हे बघा 3, हा बघा 1 ते 1, 4, 4 भेटले.
दोन.
ठीक आहे. तर रोशनने आणि मी थोडेसे मुळे काढलेत, अजून थोडेसे काढूया, म्हणजे रोशना करते माका अर्धे सार करू गोयत, साधारण सार करू गोयत संध्याकाळी.
हां.
आणि एक नंबर नजारा खूपच खतरनाक आहे इथला आणि खूपच भारी वाटतंय. आणि कडेने बघताय ना, तिकडे दिसणार नाही तुम्हाला, पण खूप भीड आहेत खेकड्यांची. तिकडे खेकडा पकडू दाखवत आणि खाली पडू होत. ह्या साईडला डीप पाणी नाही, त्या साईडला डीप पाणी आहे, कटोकट एकदम. तर खूप मस्त वाटतं एकदम भारी, आणि दिसतंय पण जबरदस्त क्लीन एकदम. अशी लाईट असली ना की फुटेज पण भारी येतात. ह्याच्या 2 दिवस अगोदर मस्त ताण होता, म्हणजे पाणी पूर्ण खाली ह्याच्यापेक्षा अजून गेलं असतं, पौर्णिमा होती तेव्हा. तर आता तेवढं पाणी खाली जाणार नाही. बघा खंता खंता काय सापडलं बघा, ह्याला शेळवा बोलतात. तर हा पण शिंपल्याचा प्रकार आहे. आपण एकदा शेळवा काढली होती खूप सारी, तर ती ना बेल्टीने काढतात, म्हणजे करवंटी असते ना तिने काढतात, करवंटीने नारळाच्या. मजा येते काढायला. तर व्हिडिओ बघितला नसेल ना तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल. आपण गेल्या वर्षी गेलो होतो, गेल्या वर्षी नाही मित्रांनो, आदल्या वर्षी गेलो होतो शेळवा काढायला मामांकडे. तर खूपच मजा आली होती, भारी एक्सपिरियन्स होता. तर बघा जाऊन, इकडे सापडत नाहीत, एकच सापडला रोशनला, नाहीतर एवढं खणलं रोशनने इकडून एवढं, पण नाही सापडलेलं. मस्त आहे, ह्याच्यात पण मांस असतं, टेस्ट पण मस्त असते, छान. तर सोडून देऊया, जास्त होऊ देत. इकडे कमी आहेत रोशन, इकडे मका सारखं नाही, जागा चेंज कर. तर मित्रांनो 6:15 व्हायला आलेत आणि आपले मुळे काढून झालेले आहेत, आपल्या शिंपल्या काढून झालेल्या आहेत. रोशन तरी पण खवणता म्हणता इकडं मोठं मोठं होत, पण लय खवणला नाही का, अजून एक भेटलो नाही वाटतं, मोठं होय नाही भेटलो. मध्ये मध्ये भेटतो तर. दाखवतो तुम्हाला शिंपल्या किती काढल्या, तशा बऱ्याच काढल्यात, म्हणजे रोशनाकडे माका बस होतील. आणि आडतीड काढल्या कशा पण पायाने शोधून काढल्या, रापून रापून खवणून खवणून काढल्या. आणि आमच्याकडे खवणायला पण काय नव्हतं, बेल्टी असते ना, म्हणजे करवंटी असते ना, करवंटी असते ना तर एक नंबर काम केलं असतं आम्ही. तर रोशन इकडे खाऊन दे, तुम्हाला दाखवतो या इकडे शिंपल्या किती काढल्या आपण. आणि इकडे बघता हे बघा, इकडे मला वाटतं शिंपल्या जास्त होत्या. तर इकडे ना खूप लोकांनी असे नांगरून ठेवले अक्षरशः मळीसारखं. हे बघा इकडे जागा ठेवली नाही आणि आतपर्यंत आहे थोडंसं इकडे. आणि इकडे ना, आणि इकडे शेळवा पण सापडल्या बऱ्याच रोशनला तिकडे. तर ह्या साईडला शेळवा पण आहेत. तर हे बघा मुळे इकडे ओतून ठेवलेत. एवढे मुळे आपण पकडले, एवढ्या शिंपल्या आपण काढल्या. ह्या बघा मस्त एकदम भारी नादखोळा. आणि आज कोण आलंच नाही. हे जास्त सॉल्ट वॉटर नाही, जास्त खार नाही एकदम, तर थोडंसं असं मचूळ पाणी आहे. तर समुद्रापासून हा भाग ना खूप लांब आहे. जसा जसा उन्हाळा वाढत जाईल ना, म्हणजे जास्त जास्त दिवस होतील पावसापासून, तसं तसं पाणी ना खारट होत जाईल. तर अजून जास्त खारट नाही झालं आहे पाणी. तर इकडे हे काळे शिंपले सापडतात आणि मुळे दुसरे मुळे असतात ना तिसऱ्या, ते थोडे खाली सापडतात. आणि त्याच्यापेक्षा खाली गेलात ना तुम्ही की तिकडे तसरे सापडतात, म्हणजे तिसऱ्या सापडतात ह्या जैतापूरच्या खाडीला. म्हणजे जैतापूर ब्रिज वगैरे आहे ना, तर तिथे खाली तसरे लोकं काढत असतात. तर चला आता पटापट घरी जाऊया. आपण जास्त काही लांब आलो नाही, जस्ट 5-6 किलोमीटर वरती जायचं आहे फक्त आपल्याला, म्हणजे 10 मिनटं. 10 मिनिटात आपण घरी जातो. तर हा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.